नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आलो शेतात, म्हटलं बघून यावं कसं काय उगवलं काय नाही. पेरल्यापासून आलेलं नाही शेतात, तर आले उगवलं आहे बऱ्यापैकी. दाट पातळ दाट पातळ असं उगवलं, एकसारखं काय एवढं नाही उगवलं. पेरणी तर झाली आहे, पहिलंच पीक आहे आपण शेत घेतल्यापासून, हे पहिलंच वर्ष आहे पेरणी करायचं. आणि या बाजूला थोडंसं कोरडा दिसतंय, पण पलीकडच्या साईडला असं वावरातनं पाणी निघायला लागलं आहे. आता मग कसं येईल काय सांगता येत नाही पीक. आता तरी पावसाला सुरुवात झाली, अजून पावसाळा जायचा आहे पुरा, तरी पण आमच्या शेतातनं अजून पाणी वाहायला लागले, असं जमिनीतनंच पाणी निघायला लागलं. असं बऱ्याच ठिकाणी असं पाणी पाणी साठलेलं आहे खोलगट खोलगट ठिकाणी. चढावरती असं जरा बरं दिसतंय, तरी असं आहे. बऱ्यापैकी पाणी निघायला लागलं, असं पाणी वाहतंयच, त्याच्यामुळं कसं येईल पीक सांगता येत नाही. हे बघा, या बाजूला जास्त ओला आहे आणि थोडंसं पाणी साठलं आहे असं झाडापाशीच, लय पाणी साठलं आहे, पण सारखं असं पाऊस कसं पडतो तसं पाणी वाहतं आहे तिथूनच. आणि मग पलीकडं वड्यातनं तरी काय बोलायलाच नको, कारण तिथं तर लय पाणी वाहतं आहे, पकमाळावरनं पाणी येतं आहे, पण हे इथल्या इथूनच जमिनीतनं निघायला लागले पाणी आणि वाहायला लागले, असं झालं आहे. येईल तसं येईल, पेरलं तर आता यावर्षी बघूया, आता पुढच्या वर्षी काहीतरी अजून दुरुस्ती करायची वावरायची. घ्या घेतल्यापासून सारखं काही ना काही चालूच आहे, तरी पण अजून काही एवढं सरळ झालेलं नाही. पैशाशिवाय काही कामं होत नाही ते, त्याच्यामुळं होईल तसं जमेल तसं करतं. हे बघा, असं पाणी निघायला लागलं आमच्या शेतातून, असं वाहतंय पाणी, त्याच्यामुळं पिकाला पाणी लागून पिकं अशी पिवळी पडतात. आता कसं होईल सांगता येत नाही. बघा, असं पाणी इथलं पाणीच हटेना झालं आहे, सारखं पाणी येतं एवढ्यामध्ये. पेरणीनंतर लगेच तणनाशक फवारलं होतं, त्याच्यामुळं तण काय एवढं काय दिसत नाही कुठं अजून तरी. चला, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.